आता Aarey dairy भागातील आपण बघूया, मतदान केंद्राबाहेर शिवसेनेचे अनेक पदाधिकारी जमलेले आहेत. शिवसेनेचे उमेदवार ravindra waikar यांना मतदान केंद्रात जाण्यापासून रोखण्यात आलेला आहे. हा सगळा गोंधळ Aarey dairy मतदान केंद्राबाहेर आपल्याला दिसतोय. वायकर यांना मतदान केंद्रात जाण्यापासून रोखण्यात आलेला आहे. शिवाय त्यांना अपमानास्पदरित्या तिथून बाहेर जाण्यासाठी सांगितल्यानं अनेक कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केलेला आहे. Aarey colony परिसरातील हे दृश्य आहेत. उमेदवार वायकरांना रोखल्यानं कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केला. ravindra waikar यांना मतदान केंद्रात जाण्यापासून रोखण्यात आलं. शिवाय त्यांना अपमानास्पदरित्या बाहेर जाण्यासाठी सांगितल्यानं कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केला.
चला पुढे पुढे चला.
Aarey dairy मतदान केंद्राबाहेर कशा प्रकारे गोंधळ झाले आपण बघतोय. शिंदे गटाचे उमेदवार ravindra waikarांना मतदान केंद्रात जाण्यापासून रोखण्यात आलं आणि त्यामुळे कार्यकर्त्यांचा संताप इथं पाहायला मिळाला.